उभं कती मावरा आलता पक्का. उचल चार पाच टापाली. ते बघ आतमध्ये कधी बघ. फक्त बोईस मोठं मोठं बोईस आपला भेटला आणि मोठे मोठे बोईसांचा आंबट जर केला तर काय फायदा. चिवण्यांच्या गाबोल्या बघल्या ना, या बघ गाबोले, याला बोलतात गाबोली. गाबोल्या लई डेंजर झाले ना, काहीतरी जुगाड लावायलाच लागते ना. मिक्स करायला कालवासाठी तेल तर बघता एकदम मसाला तयार कडक करायला आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये काय आपला मावरा. हे बघताय आपला आंबट मस्त घेऊ खावाला आपण. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी आज आलोय, आज थोडाफार पाणी लागेल कारण आज गटारी अमावस्या आहे, अमावस्या आज, तर आज पाणी लागेल तर आपल्याला मावरा येऊ शकते. बघू काय जे भेटेल तिथे बनवायचा प्रयत्न करू, कारण पाणी व भरपूर पाऊस पडते त्याच्यामुळं जिताड वगैरे येतील सांगू नाही शकत, पण चिंबोऱ्या बोला किंवा बोईस येतात मोठं मोठं मासं या गोष्टी येऊ शकतात. तर ज्या आपण येतील तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेन. स्पेशली आज आपण जर पॉसिबल झाला तर recipe बनवायचा तिथंच प्रयत्न करू. चला तुम्ही फक्त आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. आज मौसम बघता एकदम कडक, दमभर पाऊस पडतोय, पाणी आता लागल, अर्धा तास भेटेल आपला पाणी फक्त, कारण वरचा पाणी जर जास्त येते त्याच्यामुळे खालचा पाणी यायला, वरचा पाणी टाकते ना भरते लवकर, म्हणून खालचा पाणी लवकर चढत नाही. पक्का पडतोय पाणी, त्याच्यामुळे आमची वरी बुरलेली आखवा उपसते कौशी.
आज लगेच ना.
पाणी लागला नाही ना अजून, पाणी वाहते म्हणजे बाहेर चाललाय पाणी. आता इथं खालच्या साईडला पाणी आता आलाय, तोपर्यंत आपला पाणी काढायचं काम चालू आहे, कारण जेवढा पाणी काढू ना तेवढा पाणी आपला घेता येईल आतमध्ये. येवेली पाणी का घ्यावंच असतं, कारण येवेली जो मावरा आता हा शेवटचा उदाहरण आहे, त्याचा मावरा चरू शकते, बारीक बारीक आपला जीव जो पाहिजे तो चरतं आग्रम, त्याच्यामुळे येवेली पाणी घ्यायला लागतं. आता यो शेवटचा उदाहरण, आता बंद करशील ना पाणी जेवाचा, आता पाणी जेवाचा बंद ना,
आता लास्ट दिवस, आजचे दिवस घे भरून ठेव.
मग नुसतं मारायचं मास मास ना चिंबोऱ्या नुसत्या मारायच्या. तर बघताय आता पाणी आलंय आतमध्ये, पाणी वर सुरुवात झाली. आज ऑलरेडी पाणी आतमध्ये भरपूर आहे, जस्ट लागलाय. दादा बोलतोय एक झुला मारू पहिला. बोईटा बघा, बोईटा बघा, बोईटा
गेला रे तो पण.
बोईट पण गेला. ती बोईटा कधी उरली बघ.
तो तो एक जेला
तो एक गेला.
परत एकदा तू बघ किती मावरा आलता पक्का. उचल चार पाच टापाली झाला आंबट झाला
बाकीचा गेला तो तो या नाही तो झाला तयार रे ते.
आंबट झाला बघा आंबट झाला डायरेक्ट. आता बघतोय भरपूर टायमांशी आता पाणी चालू झालंय आणि वरचा पाणी कमी झालाय हल्ली. बोहीट मावरा दंब आलेला हे बघ तरी आली बघ जाते ते बघ अजून उड्या मारताना खरं.
जाते तवर.
ही बघ कसली बोईट आली बघ एक नंबर.
बस ना आपल्या कसं पाहिजे.
बस बस कडक. आणि यो सगळा कवटाचा मावरा आहे.
बिना अंड्याचा उरव आत.
आता जास्तीत जास्त आपला शेवटचा झोला भेटेल आणि बोईटा परत येऊ शकतात. ही बघ उरतान कधी बघा ते बघ आतमध्ये कधी आहेत बघ.
तो बघ तनशी पलते साला. तो बघ तनशी पलते साला.
हे बघ अशी मावरा पलतय. बोईटा बघ जबरदस्त साईजची आहेत, तिन्ही कवटाची आहेत. बोईटा बघ बोईटा बघ बोईटा बघ कधी उरली
तनशी पल साईड साईडची पलतान
पला रे बोईटा बघ
साईडची पलतान
बोईटा बघ गोशात मोठ्या मोठ्या
राहिलं तुम्हाला बारीक बारीक आता.
शंभर बघ त्याला बारीक. या सगळ्या नवीन सोडल्या शंभर रिटर्न येतात.
हम्म अरबी आहे.
अरबी आहे.
पाणी तर डायरेक्ट थांबलाय, काही विशेष नाही राहिला. आता येणार पुन्हा काही आली तर चिंबोरी कवटाची कुर्ली ये आली बघ कवटाची बोलून तर कवटाची आली बघ. कवटाची आहे रे खरा ज्यूस. चला बाजार आटपला आजचा.
गितारे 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 गितारे.
अरे वा वा वा.
गेली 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 सितारे गेली.
करू बंद. ये बया.
एक माणूस आला पाहुणा आलेला आज मस्त.
मजा नाही.
नाही भरलेली नाही बोलता फेकून दिली. मग आपलीच खदा नाही ना काय करणार. हर्षद काय बोलता?
घर घर का ही माल है.
घर काय माल फक्त बोईस मोठं मोठं बोईस आपला भेटला आणि मोठे मोठे बोईसांचा आंबट जर केला तर काय फायदा. आणि जबर सगळं ये कवटाच सगळं अंड्या आलेले बोईस जबरदस्त. चला मस्त आता ते साफ करू पहिला. जिवंत मावऱ्याचं आंबट आपल्याला बघायला भेटणार. जिवंत मावऱ्याचं आंबट कडक एकदम पूर्ण. बाबा इथं गाबोली आहे, पूर्ण गाबोली निघते.
आपलं डोसके पाहिजे ना
हम्म.
या गाबोले रे मी काय काय त्याचा गरण नाही करी, गरण नाही करायला लाग, फक्त आपल्याला
मग म्हणजे कॅमेऱ्यावर फक्त
फक्त दाखवा पुरता, असं काही नाही. बघ इकडं बघ, चिवण्यांच्या गाबोल्या बघल्या ना, या बघ गाबोले, याला बोलतात गाबोली. भविष्य गाबोली बघ ती मोठे पूर्ण भरलं. हे बघ दाखवते नंतर एकदाच दाखवतो मला, आधी साफ करते पटापट. तर हे बघ मस्त आता साफ केल्या ना त्या बोईस, बोईसची साईजच आहे एक नंबर गाबोलीचं बोईस. आणि ते आता मस्त धुतं एकदा, जास्त धुवलं तर गाबोल्या जावाच्या आमच्या, परत गोरे पाण्याने धुवायला लागतील
जास्त नको धू, चव झालं नाही तर मावरे.
<laughs>
<laughs>
बाहेर.
त्यानूच घे, त्यानूच घे, पाणी काढ फक्त. आपल्या गोरा पाणी आहे.
थोडासा गोरा पाणी आपला टाकू वाटलींचा, कारण शेवटी कधी केला तरी तो कडा गाबोल्या गाबोल्या ढिंगतान बाहेर.
मी काय बोलतो, आवर व्हिडिओ नको, पोटाने दुखायचं नाही आपले.
गाबोल्या लईच डेंजर झाले ना रे.
अरे म- मस्त मोठं मोठं बोलायचं होतं पहिले.
काहीतरी जुगाड लावायलाच लागते ना आया, काहीतरी जुगाड लागते. घरा जुगाड करू का आपण, असं नाही करायचं
आया सोड, जे खोल समुद्रात जातात ते कैसे काय जुगाड करत असते.
त्यांचं काय. मग
आणि त्यांचं जेवण पण आपले जास्त डबल टेस्टी असतं.
विचार करा फक्त, म्हणजे आपण असं वरती नॉर्मली जेवण बनवतो बरोबर आहे, इथं सुक्यावर वादळ जेव्हा होतं वादळ समुद्रान, तेव्हा ते आपलं खलाशी कसं जेवण म्हणत असतील मग कसं राहत असतील. कारण जेव्हा लाटा उडतात ना होडीच्या वर्षी, तेव्हा आतून पण भिसले त्यांचा, नाही तर राहावाचा वांदा होता.
हा, मावऱ्याला बिसलरीचं पाणी.
बरोबर आहे, आपण बिसलरी मारलो बिसलरी पाहिजेच ना.
कोळी कोळी काय गरीब नाही.
हे टाकू नंतर पहिला काय करू आपण माहिती आहे का, पहिला ये आपले मावऱ्यासोबत शिजवू. हे आवाज होता मसाला कडक इथल्या इथं जेवण बनवायची खूप मजाच वेगळी आहे. अरे पर याला पहिला थोडासा आहे ना, थोडासा पहिला पाणी देऊ मिक्स करायला. असे मिक्स करून कडक एकदम कडक रे. तो कोणते कोणते मसाला टाकू. कालवासाठी तेल मस्त आपण घेतली तांबाटी आणि आता त्याच्यामध्ये टाकतो आपण मीठ आणि सगळं आयो मस्त एक मसाला तयार करू. त्याला एक जबरदस्त असा उकल घेऊ आणि त्याच्यानंतर टाकू आपला यो आयटम, आपला मोठं मोठं बोईस, अंड्याचं बोईस जबरदस्त. पहिला ग्रेव्ही बनवतो कडक. चला थोडासा चवीप्रमाणे मीठ आणि मस्त आता तो सगळा आपण कालवणार आहोत. कडक झाला आपला, बघताय बघताय एकदम मसाला तयार कडक. हल्लीच झाला आता टोमॅटो शिजला तो हल्लीच, हे बघ हल्लीच टोमॅटो शिजला. चला कडक मसाला. तर चला आपली बघताय मस्त ग्रेव्ही रेडी केली आहे, ती आता आपण उकलवू पहिली. हा कडक उकलला का आपलं हाय काम पच्चीस इकडं आज. तर बघताय आता मस्त आपला आंबट चाललाय उकलत. थोडा उकालला ना तर टाकू त्यानं आपला मावरा, कारण का माहितीये मावरा आपण लेट टाकतो, त्याची जी गाबोली ना, गाबोली ती जी मावराची गाबोली आहे ना, ती जर आधीच टाकली तर ती फेंद होईल तिचा, ते आपला राहिली पाहिजे, दिसली पाहिजे. त्याच्यामुळे लेट टाकलं कसा ती गाबोली व्यवस्थित मावऱ्याला पकडून राहील. हा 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 मस्त जबरदस्त सुगंध सुटलाय आपल्या या ग्रेव्हीचा. आता ग्रेव्हीला उकळायला सुगंध सुटलाय. आता उकळल्यापर्यंत आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये काय आपला मावरा कडक आफो शिजू मावराला आपल्या कशा गाबोल्या
सकाळची मेहनत गणेशने मिनी केली. यो बघ फुकटे आयला, फुकट कावलाय अंडीवर पाहिजे.
आणि आयता खावला आलाय.
खड्ड्याच्या मालकाला असं बोलता, खड्डा खाली करायला लावू.
काय काय
खड्ड्याच्या मालकाशी उज्जत करता, खड्डा खाली करायला लावू.
आता मस्त आपला आंबट या ठिकाणी टाका मावरा टाकलाय. थोडा वेळ झाकण देऊ आपण त्याला. बघताय कसा एकदम कडक उकळ घेतला पाहिजे ना कडक, एकदम कडक मध्ये झाकण देऊ, थोडा वाफेवर उकळू दे.
जे जे डायरेक्ट टोपान याला.
डायरेक्ट टोपण, डायरेक्ट टोपण.
अरे शिंगराव नाही कानपडा ना
हम्म.
बघ कुर्ला आलाय बिना शिंगराचा. अखर आंबट उकाललाय का? आंबट उकाललाय. एक काम करते थांब पद्न्या, ये इकडे बघ जरा.
थोडी पोट
चल पटकन त्याला असं साफ करायचा, जास्त टाइमपास नाही करायची. साफ करायचा मस्त कच्चा कारला असा फेकाचा मस्त, असा धुवाचा लगेच. ओके पद्न्या, दोन पेंद कडक उकला वश टाकतय. शिजलं ते आता काय टाइम लागतोय शिजायला. तर मस्त आता उकल आला सर, थोडा वेळ झाला. गाबोली बघायची इच्छा झाली कशी शिजली. आमच्या माणसाला गाबोली पाहिजे बोलतं, ती वोईस नको, ती गाबोली पाहिजे बोलतं. बघू आपण काय गाबोली कशी शिजली. उकल आला असेल मात्र शंभर टक्के. आबा रा काम पच्चीस है.
चिंबोरीला हात नाही लावायचा, ते काही पण असं.
ए चमच्याशी गाबुली दाखव कधी शिजलंय. लोकांना पण बघून दे, मोठी आहे का छोटी आहे. हा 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 मस्त.
ही बघ र बाबा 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 बाबा, ही कोण खाईल?
हे ठेव ना.
<laughs> चला चला बरं ढाकण देऊ, एक उकल देऊ.
ठेव.
चला आपलं मस्त आता आंबट जवळ जवळ शिजलाय. आता फक्त वरती कारचा बाकी आहे. मग आपलं थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे कडक. बस जास्त नको, लई झाली.
श्रावणातला पहिला कोथिंबीर भाजीचा आंबट.
चला आता बघू आपला आंबट जवळजवळ झाला असेल आणि बंद करून ठेवू. दादा दाखव इकडे जरा. मस्त आम्ही आटवलाय कारण आमचा प्लॅनिंग काहीच नाही. काम पच्चीस आहे. हे बघताय आपला आंबट कसा आहे. आपल्याला नाही भात नाही भाजी, फक्त आपला मावरा खावाचा असतो, त्याच्यासाठी आम्ही आटवलाय. जर आपला भाकरी किंवा भात असता तर आपण रस्सा ठेवला असता. अरे मस्त मस्त मावरा खावाचा, गाबोळ्या खावाच्या आणि या मावऱ्याची मजा जेवायची. हा कडक एकदम गाबोळी दिसते रे इथं एकदम सुका का बनवलाय तर तुम्हाला सांगितलं सर. आता मस्त घेऊ खावाला आपण. चला
गाबुली दाखव का नाही मित्रांनो आपले.
गाबोळी तुम्हाला मी दाखवतोय. गाबोळी गाबोळ्या अर्ध्या याच्यातल्या आपल्या गाबोळ्या आहे ना चोरल्या गेल्यात अर्ध्या गाबोळ्या पहिले शिजाच्या आधीच.
पहिलेच
गाबोळ्या कशा बघा एकदम एकदम परफेक्ट शिजल्या.
यंदा चुन्यांची तर जास्त गाबोली भेटली नाही, मग बोलतो बोईसांची गाबोली खाऊ. चला घ्या सुरुवात करा आता.
घेतो.
गाबोली नाही मी खाय, टेन्शन घेऊ नको. मी फक्त हम्म इथं जो जेवण असतं ना, जेवण आपण घरी किती बनवा, किती काय टाका त्याच्यामध्ये, सोना टाका, इथं असा आग्रह जो बनतं ना, नॉर्मलीच बनवला बघला आपण, नॉर्मली एकदम होतं, पण तो भारी झाला, त्याला वेगळीच चव झाली. पण खरा सांगताय, भात असता किंवा भाकरी असते ना, रा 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 काम झाला असता, काम पच्चीस झाला असता.
बघू एक कैसा मांस.
हा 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 मजा मजा आली, खरंच मजा आली आहे. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ना सगळ्या कमेंटमध्ये सांगा. आणि अजून आपला चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज करा लवकर, कारण तुम्हाला अशा व्हिडिओ सगळ्यांना दाखवू शकत, पण आपण दाखवू शकतो. तर चला व्हिडिओ कशी वाटली कमेंट नक्की सांगा, आवडत लाईक करा, जास्त शेअर करा. Bye bye.